आषाढी वारी झाल्यानंतर 2-3 दिवसांनी गुरुपौर्णिमा येते. गुरुपौर्णिमा ही स्वामी भक्तांसाठी एक आनंदाची पर्वणीच असते. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमेला काय करावं? गुरुपौर्णिमेला कोणते उपाय केल्याने आपल्या घरात सुख, शांती, समाधान मिळेल? तर चला बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रिया, Priya s Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या आयुष्यात आणि प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु हा असतोच. गुरु कारण गुरु तारण कर गुरुचरित्राचे पारायण हे वाक्य आपण नेहमी ऐकतो. तसेच ह्या वाक्यात सांगितल्याप्रमाणे गुरु हे आपल्याला तारतातही आणि आपल्याकडनं कर्मही करून घेतात. तर प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठेतरी कोणता ना कोणता तरी गुरु हा असतोच. लहानपणापासून ते मरेपर्यंत आपल्याला गुरुची गरज भासते. लहानपणी आपल्याला आपला गुरु म्हणजे आई वडील असतात, बहीण भाऊ हे शिक्षक हे असतात आणि मोठेही झाल्यानंतर शिक्षक किंवा संतरूपी गुरु हे असतात आपले. माझे गुरु हे स्वामी समर्थ आहेत, तसे तुमचेही कोणते ना कोणते तरी गुरु असतील. मी स्वामी समर्थांमध्ये माझी आई, माझे वडील, माझे गुरु हे सगळं काही मी त्यांनाच मानते, सगळं काही त्यांच्यामध्येच बघते. तर तुमचेही असे कोणते तरी गुरु असतील हे मला नक्की कमेंट करून सांगा. यंदा गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025 या रोजी आहे. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व माहिती आहे सगळ्यांना, पण ह्या दिवशी हे उपाय नक्की करा. ह्या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती, समाधान लाभेल आणि गुरूंची कृपाही तुमच्यावरती होईल, तुमच्या घरावरती होईल. गुरुपौर्णिमेनिमित्त हे 7 उपाय करा आणि आपल्या घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य आणि गुरूंची कृपादृष्टी येऊ द्या. तर हे कोणते उपाय आहे चला बघूया. उपाय नंबर 1, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून गुरूंचं पूजन किंवा गुरूंच्या प्रतिमेचं पादुकांचं पूजन करा. त्यांना धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. <clears throat> त्यांच्या पादुका स्वच्छ करून घ्या आणि
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा हा मंत्र 11 वेळा म्हणा. उपाय क्रमांक 2, आपल्याकडे जर मंत्र जप असेल तर 108 वेळा मंत्र जप करा. गुरूंनी जो मंत्र दिलेला आहे आपल्याला तो 108 वेळा जप करा. आपल्याला जर गुरूंनी मंत्र दिला नसेल तर ओम गुरवे नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. या उपायामुळे मन शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते आपल्याला. उपाय नंबर 3, गरजू व्यक्तींना अन्नधान्य दान करा किंवा ब्राह्मणाला शिदा, फळे इत्यादी देऊन अन्नदान करा किंवा गुरूंना आपल्या अन्नधान्य दान करा. यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती आणि समृद्धी वाढते आपली.
उपाय क्रमांक 4, गरजू विद्यार्थ्यांना मदत करा. त्यांना वही, पुस्तक, पेन, दप्तर वगैरे जे काही शैक्षणिक साहित्य लागतं ते त्यांना मदत करा, ते त्यांना घेऊन द्या. खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा साजरी झाल्यासारखी वाटेल आणि आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्ञानदान केलं याचं पुण्यही आपल्याला मिळेल. उपाय क्रमांक 5, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य देताना पाण्यात थोडा गूळ टाकून अर्घ्य द्या. सूर्याला अर्घ्य देताना ओम गुणी सूर्याय नमः हा मंत्र जप करून अर्घ्य द्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी. हा उपाय बुद्धिवृद्धीसाठी आणि कार्यसिद्धीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्की करा, तुमची सगळी काही कार्यसिद्धी नक्की होईल. उपाय क्रमांक 6, गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक पवित्र झाड लावा. या दिवशी तुळस, पिंपळ, प्राजक्ताच्या फुलाचे झाड लावा. यामुळे घरात सकारात्मक आणि गुरूंचा आशीर्वाद लाभेल. उपाय क्रमांक 7, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुचं चिंतन करून एकाग्र अवस्थेत बसून त्यांचं नामस्मरण, चिंतन, त्यांनी दिलेले संस्कार हे सगळं आठवा. 5 मिनटं ध्यानमग्न व्हा. हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे 7 उपाय नक्की करा. ह्यामुळे तुमच्या जीवनात सुख, शांती, समाधान, आनंद नक्कीच मिळेल. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंप्रती कृतज्ञतेचा दिवस असतो. हे उपाय करून नुसता गुरूंचा आशीर्वाद नाही तर सुख, शांती, समाधान, आरोग्य हे नक्की मिळेल ह्या उपायाने. तर हे उपाय नक्की करा गुरुपौर्णिमेच्या दिवशी. जर तुम्हाला ही माहिती आवडल्यास, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आवडल्यास कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा.